आज 1 जानेवारी अर्थातच नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज कोण काय तर कोण काय संकल्प घेत असतं आणि घेतलेलं संकल्प किती जण पूर्ण करतात हे त्यांच्या त्यांच्यावर सोडून देऊ, ज्यांनी संकल्प केलेला आहे. पण तुम्ही जर संकल्प करतच असाल, संकल्प निर्धारित केलेलाच असाल तर अवश्य अजून एक संकल्प करा. तो म्हणजे असा की कोणत्याही व्यक्तीबाबत, घटनेबाबत किंवा समाजाबाबत, पक्षाबाबत संदर्भात किंवा धर्माबाबत आपले मत प्रदर्शन करतेवेळी आपण विरोध का करतो किंवा आपण समर्थन का करतो यासाठी तुम्हाला अभ्यास असणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. पुस्तकं वाचून अभ्यास करूनच मग तुम्ही ठरवू शकता की समर्थन करायचं की विरोध करायचं की आपला नवा मार्ग शोधून आपल्या आपण वाटचाल त्या मार्गावर करायची. ते शक्य फक्त अभ्यासातूनच, अभ्यासवृत्तीतूनच, पुस्तकं वाचूनच पूर्ण होणार आहे. आज आपल्या महाराष्ट्राची स्थिती पाहता तरुण वर्ग, त्यात तरुण पण आले, तरुणी पण आले, अर्थात हा भरकटलेला दिसत आहे. कुठून तर काही तर तोडकं मोडकं वाचलं किंवा कुठून तर तोडकं मोडकं ऐकलं की त्या संदर्भात आपले मत, समर्थन किंवा विरोध दर्शवतात. हे कुठं तर थांबणं आवश्यक आहे. तर यालाच अंध समर्थन अथवा अंध विरोध असे म्हणतात. यापासूनच आपल्याला सावधान राहायचं आहे. पहिला पुस्तकं वाचा, अभ्यास करा, मगच आपले मत प्रदर्शन करा, म्हणजे समर्थन असेल किंवा त्यात विरोध असेल. आणि हां, जाता जाता एक सांगेन की वैचारिक असेल, धार्मिक असेल किंवा सामाजिक, तुम्ही ज्यावेळेस पुस्तकं वाचता त्यावेळेस तटस्थ होऊन पुस्तकं वाचा, म्हणजेच न्यूट्रल होऊन अवश्य पुस्तक वाचा, अध्ययन करा. अभ्यास न करता आपण समर्थन किंवा विरोध दर्शवत असेल तर नक्कीच तुम्हालाही एक डाग लागेल, एक थप्पा लागेल की व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीचा किंवा फेसबुक युनिव्हर्सिटीचा. अशा गोष्टीपासूनच आपल्याला युवकांना सावधान राहायचं आहे आणि पुस्तकं वाचून मगच मी ह्या गोष्टीसाठी बाबा समर्थन करतोय, मी ह्या गोष्टीसाठी बाबा विरोध करतोय किंवा मी ह्या गोष्टीसाठी बाबा मी माझाच मार्ग निवडले हे निश्चित आपण करू शकतो. त्यासाठी आधी पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. त्यासाठी आधी अभ्यासू प्रवृत्तीनं, चिकित्सक प्रवृत्तीनं अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. संविधानिक मूल्याचं पालन करून महाराष्ट्रात कशी समता आणि समरसता आणि बंधुता नांदेल यासाठी सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजे, प्रयत्न करायला हवं. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील आपले तरुण वर्ग ह्या वर्षी पुस्तकं वाचण्याचा, अभ्यास करण्याचा संकल्प अवश्य घेतील. शरीराचा अभ्यास म्हणजे व्यायाम आहे आणि डोक्याचा व्यायाम म्हणजे अभ्यास आहे. कळलं का? अजून एकदा रिपीट करतो, चला. शरीराचा अभ्यास म्हणजे व्यायाम आहे आणि डोक्याचा व्यायाम म्हणजे अभ्यास आहे. दोन्ही आपल्याला करायचं आहे. महाराष्ट्रातील तरुण वर्ग हा वाचणारा हवा, अभ्यासू प्रवृत्तीचा हवा, ना की शहरात असाल तर कट्ट्यावर आणि गावात असाल तर वट्ट्यावर बसणारा.
जय हिंद. मी Sushant Gavali.